प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा मुख्य उद्देश सन 2001च्या जनगणनेनुसार सर्वसाधारण क्षेत्रामध्ये 1000पेक्षा जास्त व आदिवासी भागातील 500पेक्षा जास्त पात्र लोकवस्तीची न जोडलेली गावे बारमाही रस्त्यांद्वारे वर्षभर चालू राहणारे कल्वर्ट व क्रॉस ड्रेनेज बांधून जोडणे हा आहे. त्या दृष्टिकोनातून अतिदुर्गम आणि मागास आदिवासी बहुल मेळघाट क्षेत्रामध्ये सुद्धा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत रस्त्याचे बांधकाम युद्धस्तरावर केले जात आहे. मात्र संबंधित विभागातील शाखा अभियंता, उपअभियंता आणि कार्यकारी अभियंता ही सर्वच मंडळी Amravati विभागाच्या कार्यालयात बसून तांत्रिक काम बघत असल्यामुळे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा मेळघाटामध्ये बोजवारा उडाल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक विभागाच्या मार्गदर्शनाखाली पावसाळ्यामध्ये कढाव ते दुनी रस्त्याचे डांबरीकरण केले जात आहे. डांबरीकरण अत्यंत निकृष्ट दर्जाचे केले जात असल्याचे बघून ग्रामस्थांनी थेट रस्ताच काढून टाकला आहे. ग्रामस्थांनी लोकशाहीचा वापर करून निकृष्ट बांधकामाचे मोक्यावरच निकाल लावल्याने संपूर्ण मेळघाटामध्ये एकच खळबळ उडाली आहे. प्राप्त माहितीनुसार कढाव ते दुनी या रस्त्यावर अंदाजे 4 किलोमीटर डांबरीकरणाचे काम सुरू असून या कामाकरिता शासनाचा तब्बल 3 कोटींपेक्षा जास्त रुपयांचा निधी खर्च केला जात आहे. शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधी निकृष्ट रस्त्याच्या नावे व्यर्थ घातला जात असल्यामुळे नागरिकांनी तात्काळ समस्यांचे निराकरण करण्याच्या उद्दिष्टाने निकृष्ट रस्त्याला काढून टाकले आहे. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता ग्रामस्थांनी मेळघाटचे माजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांना त्या रस्त्याच्या ठिकाणी बोलावून रस्त्याची खरी परिस्थिती दर्शविली. रस्त्याचे अत्यंत निकृष्ट काम बघून माजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांनी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या विरोधात रोष व्यक्त केला आहे. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता या कामाची उच्चस्तरीय चौकशी करण्याबाबत तक्रार केली जाणार असल्याची माहिती माजी आमदारांनी दिली आहे. सोबतच निकृष्ट काम करणाऱ्या कंत्राटदार कंपनीला काळ्या यादीमध्ये टाकून कायदेशीर कार्यवाही सुद्धा करण्याची मागणी केली जाणार असल्याची माहिती माजी आमदार भिलावेकर यांनी दिली आहे. झालेल्या प्रकरणाबाबत माहिती मिळताच प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या विभागामध्ये खळबळ उडालेली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.